आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना आणि भाजपने युती करून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही पक्षांमधील जागा वाटप एकोणतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण होऊ शकले नव्हते. मुंबईसह राज्यात एकोणतीस महापालिकांची निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत तेवीस डिसेंबर रोजी सुरू झाली होती आणि यासाठीची अखेरची तारीख तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही असणार आहे. अर्ज भरण्याची अखेरची तारीख जवळ आली तरी युतीची अधिकृत घोषणा आणि जागा वाटप करण्यात आलेले नव्हते. अशात भाजपने एकोणतीस डिसेंबर रोजी आपली पहिली यादी जाहीर केली. पहिल्या यादीमध्ये अडुसष्ट जणांच्या नावांचा समावेश आहे. मुंबईसह सगळ्या एकोणतीस महापालिकांमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. महापालिका निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान असून सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. भाजपने एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अडुसष्ट उमेदवारांची पहिली यादी प्रसिद्ध केली. यामध्ये एकतीस पुरुष उमेदवारांचा तर सदोतीस महिला उमेदवारांचा समावेश आहे. शिवसेना उबाठा माजी आमदार विनोद घोसाळकर यांची सून आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची पत्नी तेजस्वी घोसाळकर यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपने तेजस्वी यांना वार्ड क्रमांक दोन मधून उमेदवारी दिली आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर यांनी मकरंद नार्वेकरांच्या पत्नी हर्षिता नार्वेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. माजी आमदार राज पुरोहित यांचा मुलगा आकाश पुरोहित आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्या यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नील सोमय्या हे यापूर्वी झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले होते.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.